स्वतःवर इतकं प्रेम करा की दुसऱ्याच्या प्रेमाची गरज भासू नये, पण इतकं कठोरही होऊ नका की कुणालाही जवळ यायचं धाडसच होऊ नये. कधी कधी लोक नसतानाही आठवणी इतक्या जवळ येतात की त्या क्षणांना पुन्हा एकदा जगावंसं वाटतं, एकांतातही हळवहळतात. जगाने दिलेली जखम सहन होते, पण आपल्या माणसांनी केलेला अविश्वास खूप खोलवर बोचतो. कधी कधी आपण इतके खरे असतो की खोटं बोलणारे लोक आपल्याला मूर्ख समजतात आणि हरवतो आपणच. जी माणसं मनात असतात ती कधीच विसरली जात नाहीत. ते गेलं असं वाटतं, पण आठवणी मात्र कायम त्या ठिकाणी तशाच उभ्या असतात. प्रत्येक वेदना काहीतरी शिकवते आणि प्रत्येक शिकवण मनाला थोडं अधिक शांत करायला शिकवते. दिसणं आणि असणं यात खूप फरक असतो. काही लोक सतत दिसतात पण नसतात, आणि काही नसतानाही मनात कायम असतात. मनातलं बोलणं ऐकणारे फार थोडे असतात, बाकी सगळे तर फक्त शब्द ऐकतात आणि निर्णय लावतात. कधी कधी फुलं विकणारा माणूसही खूप काही शिकवून जातो. त्याच्याकडे सुगंध नसतो, पण इतरांना तो सुगंध देत राहतो. खूप काही सांगायचं असतं, पण शब्द नाही सापडत, कारण जिथे भावना खोल असतात तिथे बोलणं कमी पडतं. ज्याचं अस्तित्व नसतानाही त्याच्या आठवणी मनात वावरतात, तेच खरे आपले होते आणि तेच आपल्याला आयुष्यभर साथ देतात. कधी माणसं नसतात आणि तरीही त्यांची साथ असते, कारण काही साथ शरीराने नसते, ती असते मनाने, नात्याने. आयुष्य खूप सोपं होतं, पण आपणच काही नाती जपता जपता स्वतःला हरवतो. काही नात्यांचं महत्त्व ते दूर गेल्यावरच कळतं. जवळ असताना आपण त्यांचं मूल्य कधीच ओळखत नाही. प्रेमामध्ये तक्रारी असू दे, पण तक्रारी केल्यानंतर मी आहे ना असं म्हणणारी व्यक्ती हवीच. कोणीच कायमचं राहत नाही, पण आठवणींमध्ये कायमच जगत राहतात. काही लोकांच्या मूक अश्रूंमधून शब्द वाचावे लागतात, कारण त्यांच्या वेदनांना आवाज नसतो, फक्त भावना असतात. मनाला स्पर्श करणारे शब्द ही सुद्धा एक उबदार मिठी असते. जे बोलता येत नाही ते लिहिलं जातं. एखाद्याच्या आयुष्यातून शांतपणे निघून जाणं कधी कधी त्याला ओरडून सोडून जाण्यापेक्षा खूप वेदनादायक असतं. आपण एखाद्याच्या आठवणीत असतो हेच काय कमी आहे? कधी कधी आपण त्याच्यासाठी सगळं नसतो, पण काहीतरी असतो.